नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. आज आम्ही आलो आहोत पिंपळोलीला आमच्या ताईकडे. दुपारी चालत 1:30 वाजला होता यायला. सकाळपासून व्हिडिओ केली नव्हती कारण की, आणि आता इकडे आलो, जेवण वगैरे झालं. आमचे छोटे काका पण आले, त्या का ते जिन्याचं काम करायला आलं होतं ना, जिना आमचा पूर्ण झाला. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये किंवा कोणत्या तरी व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आमची बच्चे कंपनी आम्ही यायला किती वाट बघत होती. दीदी बाबू डायरेक्ट अंगण्यामध्ये निघली होती, मावशी कधी येणार. किती वेळा तिथे वाट बघितली.
5.
आणि बाबू लपून बसला. ये रे ये ना. भरपूर दिवसातून आले ताईकडे वस्तीला गेल्या वर्षी. ही बघा, ही दिसते, ही दोघं दिसत नाही. तुम्ही छोटी आहेत ना, दिसत नाही. गेल्या वर्षी आली होती ताईकडे या जायला ना, येणंच होत नाही. दीदी बाबू माझी खूप वाट बघत होती, मला एवढा भारी वाटला ना. पण उद्या सुट्टी आहे ना?
उद्या रविवारच आहे ना?
हो, उद्या रविवारच आहे ना, म्हणून तू व्हिडिओत येत नाही. भाग्य बघ कशी बघते. काय नाही, आमचे भाऊ गेलेत देवदर्शन करायला, आत्या पण गेले देवदर्शन करायला आणि मी आली आमच्या ताईला सोबत. आणि आमचे भाऊजीना बनवायला आलेले छोटे, तर ते इकडेच येणार होते ना, मग मी पण आली त्यांच्याबरोबर, त्याच्यामुळे माझा प्रवासाचा वेळ वाचला.
हाय गाईज, तुम्ही आज सर्व कसे आहात? सर्वजण कसे आहात?
नाही, मजेत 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 म्हणजे
I hope तर तुम्ही आज मजेत असाल.
मजेत मजेत नाही, आम्ही मजेत नाही, मग चहा प्यायचंय.
तुम्ही चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब
लाईक करा.
Bye bye.
ये देखो यांची ऑरेंज बिल्ली, ऑरेंज बिल्ला. ए दिदे, नाव काय? अरे मणी, ती मणीच आहे, तिचं नाव नाही ठेवलं का तुम्ही? मस्त शालिनी आहे ती. शालिनी लाजाळू आहे वाटतं. बरीच चिल्लर पाटी आहे. कुठली आहेत? शेजारी का? चला टीव्ही पाहायला घेतले त्यांनी, चला. हाय गाईज, या जेवायला. रात्रीचे वाजलेत 9. आमची झाली जेवणाची वेळ. फ्रेश झाली आणि मेकअप पण नाही केला, एवढा आलस शिरलाय अंगामध्ये. गप्पा गोष्टी केल्या आणि जेवण आमचं लेट केलं आणि आम्ही जेवायला बसलो. तुम्ही एवढ्याच टायमाला जेवता का गो?
हा दीदी बोलते जेवण दाखव, जेवण दाखवते हा तुम्हाला. आज बनवले पुलाव आणि पापड. आणि दुपारी आमच्या ताईने पूर्ण हे ताट भरून बनवलं होता, बिरडा, अलुवडी, शेपूची भाजी वगैरे वगैरे. आता हे बनवले ऑरेंज बिल्ला. भारी दिसते ग ताई.
कोणती आपल्याला लुडोला म्हणजे हाये पिंक कोणती का?
हा लुडो.
पिंक आहे का?
हा.
गुलाबी. पिंक असते ना ती? हा गुलाबी. तीच पिंक ना ते पिंक ना.
हो तीच पिंक. ही आमची ताई हा व्हिडिओमध्ये दिसलीच नव्हती. आमची ताई खूपच लाजते. आणि आमच्या ताईने जेवायला बनवले. ये देखो पसारा एवढा आमची मंडळीला घेतले. नमस्कार, शुभ सकाळ. काल ब्लॉगचा एंड काही केलाच नाही, कारण की जेवण झाल्यानंतर डोकं दुखायला लागलं तर झोपूनच घेतला. तशी जागीच होतो आणि व्हिडिओ काही नंतर बनवलीच नाही. डोकं एवढं दुखायला लागलं की असं समोर पाहिल्यावर बाजूचं दिसत नव्हतं. बहुतेक जास्तच उन्हामध्ये आलो ना आम्ही. 1:30 वाजता पोचलो होतो कदाचित असंच त्यामुळे असेल, त्याच्यामुळे आम्ही झोपली लगेच सर्वजण. आणि आता दुसऱ्या दिवशी ब्लॉग बनवते. इकडे दुसऱ्या दिवशी डायरेक्ट 12 वाजले. तिकडे आमची मंडळी जेवायला बसले आणि बाबू खुदू खुदू हसतोय. का माहीत नाही का हसतोय बाबू, हसतोय ते का
तू असते.
का हसतोय आता? आत्ता बाबू ब्लॉग मध्ये आला, दो काल पळून गेला, आता जाशील का पळून? हा काय जे जा बघू मग.
हा नाही
बस बस बस, जेवायला बसले. जेव.
नाही माझी झाली नाही.
भाजी आहे, कळेजी आहे. आणि इकडे बघा, भाग्याचे बाबा व्हिडिओ पाहतील. बघा इकडे दीदी दादा जेवायला बसलेत आणि ही जेवत नाही, हिने आईस्क्रीम घेतलंय.
मस्त आहे, मस्त आहे भाजी, मस्त आहे.
हा हो का, जेवा मग. बघ
धावतो मस्त
हिने त्यावेळेला आईस्क्रीम घेतलंय. वाजलेत 12 ना. कसं वाटतंय भाग्या तुला मग?
चांगला
भाग्या कसं वाटतंय इकडे आले तर? इकडे बघ कसं वाटतंय? ए तुम्हाला कसं वाटतंय तिथे आम्ही आलो तर?
मस्त
बाबू तुला?
मस्त, खूपच छान, खूपच छान.
बाबू डरताय मेरे से. आता आता नाही ना, मी काय तुला खात होती का मग?
आता नाही,
आ <laughs> नाही ना, काहीच त्याला बोलत नाही मी, मारत नाही तरी तो मला घाबरायचा का बाबू?
नाही.
का <laughs> तुला नाही मला काय बोलते मी?
तू नुसती बोलते.
आवाज मोठा आहे ना <laughs> ना म्हणून घाबरायचा. आता घाबरत नाही तो. जेवा.
लोटो.
ही ही
आता दीदीला
मस्त वाटतंय असं दुसरीकडे आले तर. आमची ताई काय काम करते, ताईला असते, ताई काय येणार नाही. काय करायला गेली ताई? ती कण्या धुतल्यात त्या वालत टाकायला गेली ती. आणि त्याच्यानंतर दीदी बाबूला जेवायला यासाठी लवकर दिलंय की ती दोघं लक्ष ठेवतील नंतर, कोंबड्या वगैरे खातात तर. आधी हा वरद हा आमचा बाबू भाग्या असली की भाग्यापासून लांब जायचा, कारण की आमची भाग्या त्याला खेळायला घेते ना, त्याला जास्त जमत नाही. आता मस्त खेळतो ना, आता जमतो ना.
हा जमतो आता.
मग आधी काय तुला काटे टोचत होते का?
नाही, मला मोठं काटत
मग आता मोठं काटे, तेव्हा मोठं होतं, आता छोटं आहेत का?
ना, तेव्हा बारीक होतो तेव्हा आता मोठं आलं, मोठं बटारा आलं, बटारा.
हा
दादा इकडं बघ.
दात दाखव लुडो, या लुडो नाही. अच्छा रे,
आमचा व्ह्यू दाखव ना.
व्ह्यू दाखव तुमचा कसला मोठा कोंबडा आहे तुमच्या आळीमध्ये तो बघ.
आमचा नाही तो, आमचा नाही.
हो माहिती तुमचा नाहीये.
व्ह्यू दाखव ना.
हा काय व्ह्यू दाखव, दाखवला तुमचा व्ह्यू. आळी खूप स्वच्छ आहे तुमची हो का? फक्त तिथे थोडा ओला आहे, इथे छान आहे. ओ मॅडम चला हातपाय धुवायला, संध्याकाळ झाली.
ओ मॅडम, आज पहिले चला मॅडम.
हात
मोठे मॅडम.
हा बोला बोला, तुमचा आवाज लई चढत चाललाय.
मागं ती मोठी मॅडम ला पहिले तोंड वर.
सर्वांची मस्ती चालली, नुसताच कळावळा. दुपारी तर कोण झोपलं पण नाही, तर संध्याकाळ झाली, चहाचा टाइम झालाय. चला मंडळी चहा प्यायला, भाऊ येणार आहेत आज आमचे. काय गं इथे मच्छर पण चावला. बाय, गाडी येते ना, ऐ पडशील. इकडे मी मस्तपैकी घावणे बनवायला घेतलेत. बच्चे कंपनीला घावणे खूपच आवडतात, त्यामुळे ताई बोलली की घावणे बनव. या मंडळी जेवायला आमची सर्वांची पंगत बसले. दाखवू तुम्हाला पंगत, ये देखो क्या खा रही हो भाग्या, पाणी पिले अभी, पोटकोत पिली. जेवा, आम्ही जेवायला बसलेत. आमचे भाऊ आले हा 7 वाजता मगाशीच.
बाय.
बघा ताई साहेब इकडे. <laughs> 3 दिवस झाल्यावर आमची ताई काय व्हिडिओ मध्ये नीट काय आली नाही. ताई आमची थोडी थोडी बिमार आहे ना, अर्धाच डोका दुखतो ना ताई.
तिसऱ्या दिवशी ही व्हिडिओ आहे. काल सकाळी मी मस्त स्वप्नात होती आणि मला माहिती आहे मी सोफ्यावरून थोडी अशी पडणार अशी झोपले, मला ते जाणवत होतं. आणि ताई आमची सकाळी म्हणते, अगं उठ नाही तर खाली पडशील बेडवरून. ती माझं स्वप्न चक्काचूर झाला. मस्त स्वप्न होता तो, जिथे स्वप्नामध्ये काय घडणार होतं पुढं ते नाही समजलं, काहीतरी मस्त इंटरेस्टिंग होतं. पण हिने मला आवाज दिला, मीच उठली आणि तिच्या आवाजामध्ये माझी बाबू पण उठली. असं असतं. पडली तर नसते सोफ्यावरून. आली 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 आली. बघू आपण कशा दिसतोय इकडं.
कशा दिसत ते?
माझी व्हिडिओ दीदीने पाहिले ना, ती भाग्य बोललेली मावशीला की माझी मम्मीची साडी नेसली तशी भाग्य, तशी दीदी मला बोलते माझ्या मम्मीची साडी नेसले आणि हसते, कारण मी इकडे हिच्याच साड्या लावल्यात नाही.
दीदी कुठं चालेल आता
दीदी गेली शाळेत, आत्ताच गेली. दिसल बघ रस्त्याला, दिसल बघ. पूर्ण ब्लॉग बनवायची आठवणच नाही राहत. दीदी मला आठवण करून देते पण तेवढ्यापुरतंच. आता दीदी बाबू गेली शाळेमध्ये, आता दुपारी येतील ना ताई? आणि भाऊ पण गेले आता कामावरच. आमच्या भाग्याची मेकअप चालू आहे. भाग्यताई भाग्यताई तुम्ही काय करता? आणि भाग्याने काहीतरी पराक्रम केलेला आहे असं मला वाटतंय.
असंच इथं थोडा येते
इकडे बघ, इकडे बघ बाबा.
कुठं चिमणी चिवचिव करी, आज येणार कोणतरी घरी, बहिणीची भेट घ्यायला भाऊ येईल गो भाऊ बीजला. स्वर्गाहून सुंदर नात भाऊ बहिणीचा आपला.
हे बघा आमची ताई ब्लाऊज शिवते, टेलरिंगचं काम करते ना, म्हणून ती बोलते मला नको घेऊ व्हिडिओमध्ये. आणि आमची ताई खूपच फास्ट फास्ट काम करते, घरातलं पण काम एवढं फास्ट करते. ताई किती वाजता तुझं सकाळचं काम उरकतो सांग? हा सांग किती
लवकरच.
लवकरच ताईचं काम उरकतो, 9-9:30 पर्यंत होतो. आणि मग ती लवकर जेवण वगैरे घालून घेते. दुपारचं 11 वाजेपर्यंत होत असेल मग जेवण घालून ना, कारण की तिला असे कपडे शिवायचे असतात. ताईच्या कामाचा स्पीड खूपच फास्ट आहे. फक्त घरी गेल्यावर तो <laughs> फक्त माहेरी गेली की तो स्पीड 0% होतो, इथे 100%चा स्पीड असला ना, एवढी ती मग घरी गेल्यावर आळशी होते आणि इथे सारखी पळत असते काम करण्यासाठी.
तिघींचा तुमचा स्पीड फास्टच आहे. सोनूचा, गौरीचा, ताईचा कामाचा, माझाच स्लो आहे. माझाच स्पीड आहे स्लो, कारण की माझं काम हले डुले नवारडी चले अशी तर आहे. काम काय आपलं दिवसभर असंच, किती उरकलं नाही तर नाही उरकलं तरी काम काय दिवसभर संपत तर नाही. त्याच्यामुळे मी आपलं मस्त माझ्याच नादामध्ये हळूहळू का होईना पण मी काम करते. नाहीतरी आपलं काम आहे ते आपल्यालाच करायचे, फास्ट करा नाही तर स्लो करा, बरोबर ना ग? पण आमची ताई आणि गौरी ह्या तिघींची तर खूपच घाई असते काम करताना, पटापटा उरकून मोकळे होणार. अरे पण ते जरी माझा आधी जरी ओळखलं तरी थोडा त्या वेळ त्याच्यामध्ये जातो, थोडा जरी काय राहिलं तरी पण असं. ताईकडून आम्ही आलो 11:30 वाजता घरी पोचलो. इकडे भाऊ आले होते कशेळेपर्यंत सोडायला आणि मग नंतर आलो. एक वर्षाने ताईकडे गेली होती आणि एवढे 5 दिवस राहिली, 5व्या दिवशी आली, पूर्ण सुट्टीच वसूल झाली. लुडो लगेच हजर झाला. शेरू मी आल्यानंतर शेरूनी साखलीच तोडून पळून गेला. शेरू आलाय तसा तो, मी त्याला अजून बांधून नाही ठेवलं. लुडो तर काय नेहमीप्रमाणे ताईंची पण म्याव आहे, पण ती अशी लुडोसारखी येतच नाही. ती म्याव एवढे 5 दिवस राहिली पण म्यावाचा आवाज काही तिने केला पण नाही. ती अशी जवळ पण येतो, तसं माझा लुडो येतो. त्याच्यामुळे लुडोची कमतरता तिच्यामध्ये भासत होती, तो दिसत तो त्यांची म्याव दिसायची तर. आणि शेरूच्या आम्हीला मी काय आमच्या कॅमेऱ्यामध्ये चेक करायची, त्याच्यामुळे शेरूच्या आम्ही पण मला दिसत ते काय करता येत नाही, जागे होते आली तर. आणि आता हे काही बंगल्यावर गेलेत वाटते, फ्रेश वगैरे व्हायचं. आता सुरुवात काही आवरावर करायला. आणि भरपूर वादळ वाराच सुटलाय आमच्याकडे, त्यामुळे मांडवामध्ये तर पूर्ण कचराच आलाय. बघा कपडे कसे हलतात जोराजोरामध्ये, खार सुटले खार, झाडू मारता पण नाही येणार, एवढा कचरा आलाय अंगणामध्ये. बघा किती जोरा जोरामध्ये वारा सुटलाय.
आणि आज एवढे दिवस ब्लॉग तिथे काही थोडे थोडेच शूट केले होते, आता ते सर्वांचे मिळून एकच ब्लॉग येणार. आणि आज आळंदीला गेलेली, म्हणजे काल एकादशी होती, आज बारशी आहे, त्यामुळे आज आळंदीला गेलेली सर्व वारकरी मंडळी घरी येणार. आता आमचे पप्पा पण आज घरी येणार. त्याच्यानंतर मग आम्ही पप्पांची भेट घ्यायला आम्ही सगळ्या मुली जाणार घरी. बघू कधी जायला भेटतंय ते, सर्वजणी मग एकत्र भेटणार.
ए लुडो, लुडो, ए लुडो, अले बापले कच्चे झोपला. मी लुडोला नेला नाही. लुडो तू मिस केलं का आम्हाला? फ्लॅश लावले तर डोले मी टाकते. माझ्या लुडोने मिस केलं मला बाबूनी. इकडे बघ बाबू, तुला नेलंच नाही. त्यांची तर म्याऊ होती म्याऊ. अरे तुला विशाल मामाने बेल्ट दिला होता, मी आणलाच नाही, विसरली. तू मिस केलं का? तिथे पण एक माऊ आता माऊ होती, माऊ होती ती, मस्त होती, ऑरेंज ऑरेंज कलरची. लुडो विसरला नाही तुम्हाला 5 दिवसात. बाबू कुठे ले लुडो माझ्या, कुठे ले लुडो यो बघ किती मोठा झालाय माझ्या लुडो. मांडीवर बसायचं ना माझ्या, मग कशा आता? आ, आ, आ. झोप. खार खुर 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 खुर.
तुम्ही पाहू शकता मंडळी, आमचा जिना पूर्ण झालेला आहे. काकांनी बनवून दिलाय आमच्या. कसा बनवलाय नक्की सांगा हा कमेंटमध्ये. तर आम्ही ज्या दिवशी ताईकडे गेलो त्या दिवशीच जिना बनवून झाला होता. पूर्णपैकी जिन्याचं काम झालं, ते आधीच झालं असतं, थोडं बाकी होतं, त्यामुळे काका त्या दिवशी आले आणि मग कंप्लीट केलं. आणि मग तुम्ही पाहू शकता आता कसा आहे जिना. कलर वगैरे जिथे राहिला होता पेंट करायचा ते यांनी केलं भाग्याच्या बाबांनी. कशी मस्त आहे का डिझाईन ही, तुम्ही सांगा हा कमेंटमध्ये. आमचे काका बघतील ही व्हिडिओ नेमकंच. <laughs> चला मग मंडळी, बाय बाय.